नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
मुडशिंगी इथल्या मुडशिंगी विद्या मंदिरमधील मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी 2019-20 आणि 2021-22 या सालातील ग्रामसभेचा कोणताही ठराव न घेता मुख्यालयाच्या ठिकाणी न राहता घरभाडे भत्ता घेऊन शासनाची फसवणूक केली असल्याची तक्रार माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे मुख्य संघटक शरद धोंडीराम पवार यांनी प्राथमिक शिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील मुडशिंगी इथं मुडशिंगी विद्या मंदिरमध्ये एक मुख्याध्यापक आणि 7 शिक्षक काम करीत आहेत. यातील शिक्षक हे मुख्यालयाच्या ठिकाणी न राहता ग्रामपंचायत ग्रामसभेचा ठराव न घेता शासकीय परिपत्रकाची अवहेलना केली आहे. त्यांनी मुख्यालयाच्या ठिकाणी न राहता 2019-20 आणि 2021-22 या सालातील शासनाकडून घरभाडे भत्ता घेऊन शासनाची फसवणूक केली असल्याची तक्रार माहिती अधिकारी कार्यकर्ता महासंघाचे मुख्य संघटक शरद धोंडीराम पोवार ग्रामपंचायतकडून मिळालेल्या लेखी माहितीच्या आधारे कोल्हापूर जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण अधिकारी आणि हातकणंगले गटशिक्षण अधिकारी यांच्याकडे संबंधित रक्कम वसूल करावी आणि त्यांच्यावर कारवाई करावी अशी लेखी निवेदनाद्वारे मागणी केली होती. त्यास अनुसरून शिक्षण विभागाने चौकशी अधिकारी म्हणून विस्तार अधिकारी नम्रता गुरसाळे यांची नेमणूक केली होती. त्यांनी प्रत्यक्ष चौकशी केली असता 2019 ते आज अखेरपर्यंतचे मुख्यालयात राहत असलेबाबतचे भाडे कराराची प्रत्यक्ष पाहणी केली असता शैक्षणिक वर्ष 2019-20 ते सन 2021-22 या वर्षातील भाडेकरास ग्रामसभेचा ठराव घेतलेला नाही. त्यामुळे त्यांच्यावर योग्य ती प्रशासकीय कारवाई प्रस्तावित करणे योग्य वाटते असा अहवाल शिक्षण अधिकाऱ्यांना देण्यात आला आहे. तरीही शिक्षण विभागाकडून कोणतीच कारवाई झालेली नाही.
मी शरद धोंडीराम पवार, माहिती अधिकार महासंघाचं मुख्य संघटक म्हणून काम करतो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. विद्यामंदिर मुडशिंगी येथील 2019 ते 2024 या कालावधीमध्ये ह्या शिक्षकांनी कोणताही ठराव न घेता शासनाकडून घरभाडे भत्ता घेतलेला आहे. तरी ह्याची तात्काळ चौकशी होऊन त्यांच्याकडून तो वसूल करण्यात यावा अशी आमची मागणी आम्ही गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे हातकणंगले येथे दिलेली आहे आणि जनता दरबारमध्ये सुद्धा त्याची तक्रार दाखल केलेली आहे.